नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू होण्याचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे 246वा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकतंच श्रीलंकन सरकारने श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कार हा जो काही आहे बघा, तर या पुरस्काराने कोणास सन्मानित केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, भारताचे पंतप्रधान हे सध्या श्रीलंकन दौऱ्यावर असून नरेंद्र मोदी यांना बघा श्रीलंकन सरकारने श्रीलंका मित्र विभूषण या पुरस्काराने बघा सन्मानित केलेले आहे. आता हा जो काही आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे बघा, तर तो नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला असून त्यांचा कितवा आंतरराष्ट्रीय पुरस्कार असणार आहे? तर बघा 22वा. त्यांना आतापर्यंत बघा 22 आंतरराष्ट्रीय पुरस्कार हे प्राप्त झालेले आहेत. जसे की काही दिवसांपूर्वीच बघा मॉरिशस देशाचा सर्वोच्च पुरस्कार, तसेच बार्बाडोसचा सर्वोच्च पुरस्कार, असे जे काही आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत बघा, तर ते पुरस्कार नरेंद्र मोदी यांना बघा प्रदान करण्यात आले असून हा जो काही श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कार आहे बघा, तर तो आतापर्यंतचा त्यांचा 22वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार ठरलेला आहे, जो श्रीलंकेने आताच या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. आता श्रीलंकेबद्दल जर माहिती आपण पाहिली तर श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो. श्रीलंकेचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? तर हरिणी अमरसूर्या. हरिणी अमरसूर्या ह्या श्रीलंकेच्या पंतप्रधान आहेत आणि राष्ट्रपती आहेत श्रीलंकेचे अनुरा कुमार दिसनायके. लक्षात ठेवायचं आहे, काहीही विचारलं जाऊ शकतं. पुढचा दुसरा प्रश्न आहे, आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर काही दिवसांपूर्वी बघा जय शहा हे ICCचे अध्यक्ष बनल्यानंतर आशियाई क्रिकेट परिषदेचे जे काही अध्यक्ष होते जय शहा, तर ते पद रिक्त झाल्यानंतर त्या जागेवर शमी सिल्वा जे श्रीलंकेचे माजी क्रिकेटर होते बघा, तर त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आणि त्यांच्यानंतर आता पाकिस्तानचे पर्याय अ मोहसिन नकवी हे जे काही आहेत बघा, मोहसिन नकवी, तर हे आता आशियाई क्रिकेट परिषद च्या अध्यक्षपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची जागा घेणार आहेत? तर श्रीलंकन जे आहेत बघा शमी सिल्वा यांची ते जागा घेणार आहेत मोहसिन नकवी आणि ICC cricket परिषदेचे ते अध्यक्ष बनणार आहेत. आता आशियाई क्रिकेट परिषद याची स्थापना झाली होती 1983 साली किंवा 1983 साली याची स्थापना झाली होती. मुख्यालय आहे दुबई, UAE या ठिकाणी. ICCचं पाहिलं स्थापना तर ICCची स्थापना झाली होती 1909 साली. ICCचे सध्याचे अध्यक्ष आहेत जय शाह. ICCचे मुख्यालय देखील दुबई, UAE याच ठिकाणी आहे. त्यानंतर BCCIची स्थापना आपण पाहिली तर BCCIची स्थापना झाली होती 1928 साली आणि BCCIचे सध्याचे अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. रॉजर बिनी हे अध्यक्ष असून BCCIचे सचिव कोण आहेत तर देवजित सैकिया हे BCCIचे सचिव आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, जय शाह हे कितवे भारतीय अध्यक्ष बनले आहेत ICCचे? तर पाचवे ICCचे अध्यक्ष बनले आहेत, पाचवे भारतीय अध्यक्ष, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तर 1 तारखेला बघा RBIने 90वा स्थापना दिवस साजरा केला. कितवा? 90वा. त्यावरच रिलेटेड प्रश्न आहे हा. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? काही दिवसांपूर्वी बघा RBIचे 26वे गव्हर्नर कोण बनले? तर संजय मल्होत्रा हे RBIचे 26वे गव्हर्नर बनल्यानंतर आता डेप्युटी गव्हर्नरपदी देखील पर्याय क पूनम गुप्ता, पर्याय क पूनम गुप्ता यांची बघा RBIच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. वेगवेगळे पदात बघा गव्हर्नर कोण आहेत? संजय मल्होत्रा. किती आहेत? 26वे आहेत. 25वे होते शक्तिकांत दास. आता पूनम गुप्ता हे डेप्युटी गव्हर्नर बनले आहेत. जर RBIची आपण स्थापना पाहिली तर 1 एप्रिल 1935 साली RBIची स्थापना झाली होती. पहिले अध्यक्ष पाहिले RBIचे, सॉरी पहिले गव्हर्नर पाहिले RBIचे तर ऑसबॉर्न स्मिथ हे पहिले RBI governor आहेत. त्यानंतर जर भारतीय गव्हर्नर पाहिले तर पहिले भारतीय गव्हर्नर आहेत बघा CD Deshmukh, ज्यांचे नाव चर्चगेट रेल्वे स्टेशनला देण्यात आलेले आहे. कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला तर 90वा, हे देखील लक्षात ठेवायचं आहे 1 एप्रिलला. पुढचा चौथा प्रश्न आहे, 57व्या पुरुष राष्ट्रीय खो खो स्पर्धा 2025चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब रेल्वे. तर रेल्वे या संघाने बघा 12व्यांदा, कितव्यांदा तर 12व्यांदा या पुरुष राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे. ही आवृत्ती किती होती तर 57वी होती, ज्याचं आयोजन करण्यात आले होतं ओडिसा या राज्यामध्ये. कुठे? ओडिसा या राज्यामध्ये. जर हे झालं पुरुषांचं विजेतेपद पटकावलेले रेल्वेने, उपविजेतेपद पटकावलेले महाराष्ट्र या संघाने. जर आपण महिलांचं पाहिलं तर महिलांचे विजेतेपद हे महाराष्ट्र संघाने पटकावलेले आहे. कोणत्या संघाने तर महाराष्ट्र संघाने पटकावलेले. कितव्यांदा तर 26व्यांदा, लक्षात ठेवायचं आहे.
सव्वीसांदा पटकावलेला आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? तर ओडिसा. ओडिसा हा उपविजेता ठरलेला आहे आणि याच राज्यामध्ये याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानंतर महाराष्ट्राची तन्वी भोसले, लक्षात ठेवायचं नाव तन्वी भोसले. तर महाराष्ट्राची तन्वी भोसले हिने बघा या स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार जो आहे असतो बघा राणी लक्ष्मीबाई पुरस्कार, तर हा पुरस्कार तन्वी भोसले हिने बघा पटकावलेला आहे. सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार राणी लक्ष्मीबाई पुरस्कार हा तन्वी भोसले जी महाराष्ट्राची आहे बघा हिने हा पुरस्कार पटकावला असून पुरुषांचा सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार एकलव्य हा जो काही पुरस्कार आहे तर तो जगन्नाथ दास, कोणी तर जगन्नाथ दास याने बघा पटकावलेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडणारा कोणता पहिला युरोपीय देश ठरलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे हंगेरी. हंगेरी हा बघा आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून बाहेर पडणारा पहिला युरोपीय देश ठरलेला आहे. लक्षात ठेवायचे पर्याय अ हंगेरी. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय ज्याची स्थापना झाली होती 2002 साली, त्याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर हेग नेदरलँड. हेग नेदरलँड या ठिकाणी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाचे मुख्यालय आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला लोकसभेने मंजुरी दिलेली आहे, तसेच राष्ट्रपती मंजुरी दिलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क मणिपूर. वक्फ बिलवर जो काही वक्फ बिल पास झाले बघा तर त्यावर सही करताना मणिपूर या राज्याच्या राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला देखील बघा राष्ट्रपतीने मंजुरी दिलेली असून मणिपूरमध्ये आता राष्ट्रपती राजवट लागू होणार आहे. काही दिवसांपूर्वी बघा एन बिरेन सिंह जे मणिपूरचे मुख्यमंत्री होते बघा एन बिरेन सिंह यांच्यावर भरपूर विरोध दर्शवला होता, भरपूर टीका देखील करण्यात आली होती. त्याचं कारण काय तर त्या ठिकाणी बघा नागा, कुकी, मैती हे जे काही समाज आहेत बघा तर या समाजामध्ये वाद निर्माण झाला होता, तसेच हिंसाचार देखील झाला होता. आणि यासाठी बघा मणिपूरचे जे मुख्यमंत्री होते एन बिरेन सिंह यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि ते पद रिक्त होते. आणि त्यानंतर आता राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला आता मंजुरी दिलेली आहे.
सातवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील औरंगजेबपूर शहराचे नाव शिवाजी नगर करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, उत्तराखंड. उत्तराखंडचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पुष्कर सिंग धामी हे मुख्यमंत्री आहेत. डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. आणि याच उत्तराखंड राज्यातील जे काही औरंगजेबपूर शहर होते बघा, तर याचे नाव बदलत आता त्या औरंगजेबपूर शहराचे नाव आता शिवाजीनगर असे करण्यात आलेले आहे. आता याचबरोबर बघा, आपण जे काही इतर शहर आहेत बघा, त्यांची देखील नावे बदलण्यात आलेली आहेत. ती संपूर्ण यादी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. पहिलं आहे बघा गाजवली. गाजवलीचं झालेलं आहे आर्यनगर. चंदपूर, चंदपूरचं झालेलं आहे ज्योतिबा फुले नगर. मोहम्मदपूर जाटचं झालेलं आहे मोहनपूर जाट. खानपूरचं झालेलं आहे श्रीकृष्णपूर. त्यानंतर खानपूर कुरसाली, खानपूर कुरसालीचं झालेलं आहे आंबेडकर नगर. इद्रिशपूरचं झालेलं आहे नंदपूर. अकबरपूरचं झालेलं आहे नंदनगर. मियावालाचं झालेलं आहे रामजीवाला. पीरवालाचं झालेलं आहे केसरी नगर. त्यानंतर चांदपूर खुर्दचं झालेलं आहे पृथ्वीराज नगर. अब्दुल्लापूरचं झालेलं आहे दक्षिण नगर. मी जे काही माहिती सांगतोय बघा, ती वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे. त्यानंतर सुलतानपूर पट्टी याचं नामकरण झालेलं आहे कौशल्यापुरी. नवाबी रोडचं झालेलं आहे अटल मार्ग. त्यानंतर पंचक्की ITI मार्गाचं नामकरण झालेलं आहे गुरु गोवलकर मार्ग. इत्यादी महत्त्वाची जी काही शहरे तसेच मार्ग वगैरे आहेत बघा, तर त्यांचे नामकरण करण्यात आलेले आहे. उत्तराखंड या राज्य सरकारने त्याचे नामकरण केलेले आहे. पुन्हा एकदा सांगतो, उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत तर पुष्कर सिंग धामी. डेहराडून ही उत्तराखंडची राजधानी आहे. इथे सध्या प्रश्न काय विचारला आहे तर औरंगजेबपूर, तर औरंगजेबपूरचे शिवाजीनगर असे नामकरण करण्यात आलेले आहे. तसेच इतर जे काही आपण शहरे पाहिली तर त्यातला एखादा देखील विचारला जाऊ शकतो, त्यासाठी ही संपूर्ण यादी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या दोन देशांच्या क्रिकेट संघांमध्ये खेळवली जाणारी पटौडी ट्रॉफी इंग्लंड क्रिकेट बोर्डाने निवृत्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, भारत आणि इंग्लंड या दोन संघांमध्ये बघा खेळवली जाणारी पटौडी ट्रॉफी ही इंग्लंड क्रिकेट बोर्डाने बघा निवृत्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन महत्त्वाच्या ट्रॉफ्या सांगतो. भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन संघांमध्ये बघा बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही महत्त्वाची ट्रॉफी बघा खेळवली जाते. भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन संघादरम्यान बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आणि इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया या दोन संघादरम्यान बघा the Ashes ही महत्त्वाची ट्रॉफी बघा खेळवली जाते.
पुढचा नवा प्रश्न आहे, रायझिंग स्टार इन AI हा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, डॉक्टर अमेय पंगारकर. डॉक्टर अमेय पंगारकर यांना बघा रायझिंग स्टार इन AI पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा 10वा प्रश्न आहे, टायगर ट्रायम्फ हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास कोणत्या दोन देशांमध्ये होत आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा टायगर ट्रायम्फ हा द्विपक्षीय सैन्य अभ्यास हा होत आहे. 11वा प्रश्न आहे, महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, हिसार हरियाणा. हिसार हरियाणा या ठिकाणी बघा महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचे अनावरण हे नुकतंच करण्यात आलेले आहे. 12वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात भारतातील पहिले गोठवलेले प्राणी संग्रहालय स्थापन करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब, पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल या राज्यामध्ये भारतातील पहिले गोठवलेले प्राणी संग्रहालय हे स्थापन करण्यात आलेले आहे. कोलकाता राजधानी आहे बघा पश्चिम बंगालची आणि ममता बॅनर्जी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. पुढचा 13वा प्रश्न आहे, महिला विश्व बॉक्सिंग कप 2025 कोणत्या देशात होणार आहे? तर पर्याय अ, ब्राझील. तर पहिला विश्व बॉक्सिंग कप 2025 हा ब्राझील देशामध्ये पार पडला असून यामध्ये भारताने बघा 6 पदके पटकावलेले आहेत. किती? तर 6 पदके पटकावलेले आहेत. त्यामध्ये एक सुवर्ण पदकाचा समावेश आहे, एक रौप्य पदकाचा समावेश आहे आणि 4 कांस्य अशी 6 पदके भारताने आतापर्यंत पटकावलेली आहेत. किती? 6. एक सुवर्ण, एक रौप्य आणि 4 कांस्य. सुवर्ण पदकामध्ये बघा हितेश गुलिया, जे हरियाणा या राज्याशी संबंधित आहेत बघा, हितेश गुलिया याने यामध्ये सुवर्ण पदक पटकावलेले आहे. नाव लक्षात ठेवायचं आहे, हितेश गुलिया. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर ब्राझील. पहिल्यांदाच विश्व बॉक्सिंग कप हा ब्राझीलमध्ये बघा आयोजित करण्यात आलेला आहे, पहिलाच असणार आहे हा. पुढचा 14वा प्रश्न आहे, आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष कोण असणार आहे? तर पर्याय ब, ओमप्रकाश शेटे. ओमप्रकाश शेटे हे आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष असणार आहेत. पुढचा 15वा प्रश्न आहे, बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्राने कोणाबरोबर हा करार केलेला आहे? तर पर्याय ब, मायक्रोसॉफ्ट. मायक्रोसॉफ्ट बरोबर बघा बुद्धिमत्ता उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्राने करार केलेला आहे. कोणासोबत? तर मायक्रोसॉफ्ट सोबत.
पुढचा 16वा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर प्रश्न काय आहे? The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India हे महत्त्वाचे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, संजीव चोपडा. संजीव चोपडा यांनी बघा The Great Conciliator Lal Bahadur Shastri and the Transformation of India हे महत्त्वाचे पुस्तक लिहिले असून त्याचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. कोणाचे पुस्तक असणार आहे? तर संजीव चोपडा यांचे हे पुस्तक असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीनच. त्यापूर्वी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं आहे, व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे आणि चॅनल आपल्याला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.